Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मित्रांनो, गेल्या 30 वर्षात या दसरा मैदानाचं, रामलीला मैदानाचं आणि Jaibheem मैदानाचं आज आपण रेकॉर्ड तोडलेला आहे. एवढी प्रचंड संख्या या ठिकाणी आपली उपस्थित आहे, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. परंतु आपण या मैदानाचा रेकॉर्ड तोडलं, आता येणाऱ्या 2019 मध्ये या मतदारसंघातला लोकसंघाचा लोकसभा मतदारसंघ आणि विधानसभा मतदारसंघ सगळे या सगळ्यांचा रेकॉर्ड तुम्हाला या ठिकाणी तोडायचा आहे. ही शपथ आपल्याला या ठिकाणी घ्यायची. 70 वर्ष आपण या ठिकाणी राजकारण पाहिलं. त्या 70 वर्षामध्ये या ठिकाणी काँग्रेसवाल्यांनी राज्य केलं, भाजपवाल्यांनी राज्य केलं, परंतु तुम्हाला आम्हाला या ठिकाणी काही मिळालं नाही. आमची उपेक्षा झाली, आमची मतं घेतली, आमचा वापर केला, परंतु या ठिकाणच्या बहुजनाला मान सन्मान काहीच मिळाला नाही, सत्ता संपत्ती मिळाली नाही. आणि म्हणून आता वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा झंझावात सुरू झाला. तमाम बहुजन समाज या ठिकाणी संघटित व्हायला लागला. त्या या ठिकाणी हिरवा झेंडा दिसतो, दुसरीकडे निळा झेंडा दिसतो आणि सोबत या ठिकाणचा पिवळा झेंडा दिसतो. आता हे सगळे रंग एका ठिकाणी आले, हे सगळे वंचितांचे रंग आहेत, तुम्हाला प्रेरणा देत आहेत. गणा आता तरी एक व्हा. 70 वर्ष आमची लूट झाली, आता आम्हाला आमची लूट होऊ द्यायची नाही. हा निळा सांगून जातो, हा पिवळा सांगून जातो, हा हिरवा सांगून जातो. आमचा पिवळा रंग काय सांगतो? हा कुणाचा रंग आहे? हा रंग या ठिकाणी मातंगाचा आहे, हा मांगरवणाचा आहे, हा या ठिकाणच्या माळ्याचा आहे, हा बंजाऱ्याचा वंजाऱ्याचा आहे, हा धनगराचा आहे, माळ्याचा आहे, हा कोळ्याचा आहे, लोहाराचा आहे, सुताराचा आहे, सोनाराचा आहे. मित्रांनो, हा गवाऱ्याचा आहे, हा या ठिकाणच्या लोणाऱ्याचा आहे, हा या ठिकाणच्या कोष्ट्याचा आहे, हलबाचा आहे, वडाराचा आहे, कैकाड्याचा आहे, परद्याचा आहे, टाकूनकराचा आहे, नाव्याचा आहे, धोब्याचा आहे आणि कुंभाराचा आहे. एवढंच नाही तर या ठिकाणच्या आदिवासीचा झेंडा सुद्धा पिवळाच आहे. हे सगळे समाज या ठिकाणी एका ठिकाणी आलेले आहेत.
आता आम्हाला या ठिकाणी कोणी आणू शकत नाही. आम्हाला या ठिकाणी आमच्या अन्याय या ठिकाणी झालेला आहे, तो अन्याय आम्हाला या ठिकाणी दूर करायचा आहे आणि त्याच्यासाठी ही या ठिकाणची लढाई आपल्याला लढायची आहे. मित्रांनो, 60 समाज या ठिकाणी या झेंड्याच्या माध्यमातून एका ठिकाणी आलेल्या आहे. 60% संख्या या ठिकाणी पिवळ्या झेंड्याची आहे, या ठिकाणच्या ओबीसीची आहे. आणि म्हणून या सगळ्या ओबीसींना आता संघटित होण्याची वेळ आलेली आहे. आमच्यावर अन्याय झाला, आमची कामं झाली नाहीत, आम्हाला न्याय मिळाला नाही. छोटे छोटे समाज या ठिकाणी आपल्या हक्कासाठी गेल्या 70 वर्षापासून लढत होते. कधी काँग्रेसवर विश्वास ठेवत होते, कधी सेनेवर विश्वास ठेवत होते, कधी भाजपवर विश्वास ठेवत होते, कधी राष्ट्रवादीवर विश्वास ठेवत होते. 70 वर्षात आमची मतं घेतली नाही, भूलथापा घेतल्या केल्या. ही काँग्रेस, ही भारतीय जुमला पार्टी यांनी फक्त आमचा वापर केला, आम्हाला फक्त जुमले वाटले, याच्या पलीकडे आम्हाला या ठिकाणी काही मिळालं नाही. आणि म्हणून आता आमचा यांच्यावर विश्वास झाला नाही. या ठिकाणच्या कोळ्याला आश्वासन दिलं, तुम्हाला अनुसूचित जातीच्या सवलती देतो. या ठिकाणच्या धनगराला सांगितलं आम्हाला मतदान करा, भाजपला मतदान करा, तुम्हाला आम्ही अनुसूचित जमातीच्या सवलती देतो. या ठिकाणच्या बंजाऱ्याला सांगितलं आम्ही तुम्हाला या ठिकाणी मतदान करा, तुम्हाला आम्ही सवलती देतो. या ठिकाणच्या गवऱ्याला सांगितलं आम्ही तुमचा प्रश्न सोडवतो. या ठिकाणच्या कोष्ट्याला सांगितलं आम्हाला सत्तेत पाठवा, आम्ही तुमचा प्रश्न सोडवतो. हलबाला सांगितलं, तोब्याला सांगितलं, नाव्याला सांगितलं, कुमाराला सांगितलं आम्हाला मतदान करा, आम्ही हिंदूचे रक्षण करणार आहोत, आम्ही तुमचा उद्धार करणार आहोत. आम्ही हा भाजप हा पक्ष तुमचा हिंदूंचा आहे, आम्ही हिंदूचं रक्षण करतो. या सगळ्या समाजाला आश्वासन दिली. 4.5 वर्ष झाली, एकाही समाजाचं काम या ठिकाणी या सरकारनं केलं नाही. म्हणून या ठिकाणी या भारतीय जुमला पार्टीला पुढच्या निवडणुकीमध्ये मातीत गळायचं आहे, एवढं या ठिकाणी आपण खून घालतो. आता आमचं रक्षण करण्यासाठी कोण येणार आहे? तुम्ही महाभारत या ठिकाणी पाहिलं असेल, महाभारतामध्ये या ठिकाणी पांडव फक्त खंडप्रस्थ मागत होते. कौरव आणि कौरवाची या ठिकाणी औलाद मरत होती. या ठिकाणचं खांडवप्रस्थ सुद्धा आम्ही तुम्हाला देत नाही. सुईच्या टोकावर मावेल एवढी माती सुद्धा या ठिकाणी या देशात तुम्हाला मिळणार नाही. हीच परिस्थिती आमची झाली. गेल्या 70 वर्षात आम्हाला काहीच मिळालं नाही. वंचित समाजाला कुठलाही न्याय या ठिकाणी मिळाला नाही, सत्ता सुद्धा मिळाली नाही. 70 वर्षामध्ये धनगर समाजाचा या ठिकाणी एकही खासदार होऊ शकला नाही. 2 कोटी लोकसंख्या असताना सुद्धा न्याय या ठिकाणी मिळाला नाही. गेल्या 35 वर्षात मी पाहतो महाराष्ट्रातला एकही मुस्लिम समाजाचा खासदार या महाराष्ट्रामध्ये होऊ शकला नाही. हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी आवर्जून सांगतो. मग या ठिकाणचा भटके मुक्त असेल, या ठिकाणचा छोटा ओबीसी असेल, यांचा विचारच या ठिकाणी कोणी केला नाही, हे आपण बाब आता लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून खांडवप्रस्थ या ठिकाणी पांडवाला मिळालं नाही म्हणून कृष्ण राहून आले.
आता आमच्या ओबीसीला काही मिळालं नाही म्हणून बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी धावून आलेले आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. आता आम्हाला फक्त बाळासाहेब आंबेडकर न्याय देऊ शकतात, या ठिकाणची काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना, बीजेपी आम्हाला या ठिकाणी न्याय देऊ शकत नाही, हे आपण या ठिकाणी समजून घ्या. भाजप सांगते आमची हिंदूची पार्टी, आम्ही हिंदूचं त्या ठिकाणी रक्षण करतो म्हणून सगळ्या हिंदूंनी आमच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. मित्रांनो, हे एवढे नावं वाचले, हे हिंदू नव्हते का? यांना कधी न्याय देण्याची तुम्ही भूमिका घेतली का? आम्ही या ठिकाणी सातत्यानं आरक्षण मागतो, आम्हाला आरक्षण मिळत नाही, परंतु ज्यांनी आरक्षण मागितलं नाही त्यांना न मागता 10% आरक्षण मिळालं, हे सुद्धा या ठिकाणच्या ओबीसीनं समजून घेतलं पाहिजे. आरक्षण तर दिलंच नाही, उलट या ठिकाणच्या फडणवीसनं ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी कापण्याचं काम केलं, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्या. या महाराष्ट्रात ओबीसी 52% आहे, 52% ओबीसीला फक्त या देशामध्ये 27% आरक्षण मिळालं, अर्धा न्याय मिळाला. त्यातही आता या ठिकाणी मराठा समाजाला 16% आरक्षण देऊ या ओबीसी मध्ये टाकण्याचा प्रयत्न या ठिकाणच्या फडणवीस सरकारने केलेला आहे. आम्ही याचा निषेध करतो. आम्ही मराठाला आरक्षण द्या म्हणत देऊ नका म्हणत नाही, आम्ही या ठिकाणी सवर्णांना आरक्षण देऊ नका म्हणत नाही, परंतु या ठिकाणच्या ओबीसीला जे आरक्षण मिळालं ते साबूत ठेवण्याचं काम या ठिकाणी आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. ओबीसीला जे आरक्षण मिळालं हे सुद्धा सामाजिक आणि आर्थिक निकष, सामाजिक आणि शैक्षणिक निकषावर मिळालेलं आहे. आणि आता मराठा समाजाला जे 16% आरक्षण मिळालं ते सुद्धा सामाजिक आणि शैक्षणिक निकषावर मिळालेलं आहे. दोन्ही आरक्षण सारखेच आहे. आता या ठिकाणी मराठा समाजाला जे सर्टिफिकेट मिळणार आहे ते आणि या ठिकाणच्या ओबीसीला आरक्षण मिळणार आहे ते दोन्ही सर्टिफिकेट एकच राहणार आहे. आणि म्हणून हा 16% या ठिकाणचा मराठा समाज ओबीसी मध्ये त्या ठिकाणी सवलती घेतल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी आपण समजून घ्या. आणि आम्ही म्हणून सातत्याने मागणी करतो, हे मंडलनं दिलेलं आरक्षण या ठिकाणच्या ओबीसीला 70% दिलेलं आरक्षण याला टप्पा 1 म्हणा आणि मराठा समाजाला जे 16% आरक्षण दिलं त्यांना टप्पा 2 म्हणा, म्हणजे दोघं एकमेकाच्या आरक्षणामध्ये घुसणार नाही, यासाठी आम्ही या ठिकाणी सातत्याने लढतो. परंतु सरकार ऐकत नाही, मोदी ऐकत नाही आणि या ठिकाणचा फडणवीस सुद्धा ऐकत नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगितलं, आता जागृत होण्याची वेळ आलेली आहे, तुमचं आरक्षण वाचवण्याची वेळ आलेली आहे. हळूहळू आरक्षणाला गालबोट लावण्याचं काम या ठिकाणी चालवलेलं आहे. संविधान बदलण्याचं त्या ठिकाणी सगळी प्रक्रिया सुरू झालेली आहे. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान संपवून मनुवादी संविधान लादण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतो, वेळेच्या या ठिकाणी सावध व्हा, नाहीतर या ठिकाणी काळ चुकवून झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला त्याचे पुढच्या काळामध्ये परिणाम भोगल्याशिवाय राहणार नाही. अनेक आम्ही उन्हाळे पावसाळे पाहिले, त्याचा आम्ही खंत या ठिकाणी बाळगली नाही. आता या सभेमध्ये तुम्ही उन्हात बसले आणि सभा ऐकून घेतली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. Jaibheem, जय भीम, जय मल्हार. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.